नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आपण जो मागचे एपिसोड पाहिले त्यामध्ये वेदकालीन ब्रह्मवादिनीबद्दल माहिती घेतली होती. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की पुढच्या भागामध्ये आणखीन एक नवीन आपण विदुषीची माहिती घेऊ किंवा ब्रह्मवादिनीची माहिती घेऊ. तर आज आपण सूर्या या ब्रह्मवादिनीची माहिती घेऊया. तर ही जी सूर्या कोण आहे, तर हे जे वेद काळामध्ये कधी कधी देवतांना देखील स्त्रियाच्या रूपामध्ये पाहिलं जात असे आणि त्यांचे देखील सुक्त आपल्या नावाने आढळून येतात. ही जी सूर्या आहे तर ही सूर्या सूर्याची कन्या आहे आणि या कन्येचा विवाह चंद्राबरोबर लावण्यात येतो, म्हणजे एक आध्यात्मिक आहे आणि या विवाहाचे वर्णन या ठिकाणी वेदामध्ये आपल्याला आढळून येतात. तर हे सूर्यानी म्हणजे ऋग्वेदातील दहाव्या मंडलामध्ये तिचे पंच्याऐंशीव्या सुक्तामध्ये सत्तेचाळीस ऋचा आहेत. या ठिकाणी विवाहासंबंधीचे वर्णन आढळते. तर आपण हे पाहू की चंद्र आणि सूर्याचा विवाह कसं काय, तर हा जो एक आध्यात्मिक दृष्टिकोनामधून आहे आणि या ठिकाणी हे जे त्या ठिकाणचं वर्णन केलेलं आहे त्या सुक्तामध्ये तिने फार सुंदर अशा प्रकारचं वर्णन केलं आहे. या सूर्याचे विवाह सुक्त या काळात देखील आपण जेव्हा विवाह विधी होत असतो त्यावेळी सध्या देखील आपण त्याचा एक घोष करत असतो किंवा मंत्र म्हणत असतो. तर या ठिकाणी काय झालेलं आहे की हे जेव्हा सूर्या विवाह करून घरात येते तर तेव्हा म्हणजे प्रत्येक स्त्रीला या ठिकाणी या कुटुंबाची सम्राज्ञी मानण्यात येतं आणि घरातले सासू सासरे नणंद जावा हे सगळे तिला राणीच्या रूपात म्हणजे तिला फार मोठ्या अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारची भूमिका तिला पार पाडावी लागत असते आणि तिला एक आदर्श अशा रूपाने तिच्याकडे पाहिलं जात असे. तर या विवाहामध्ये काय करतात की सर्वजण तिला आशीर्वाद देतात की तू या कुटुंबाची सम्राज्ञी हो, राज्ञी हो आणि तू सगळं हे कुटुंब चांगल्या प्रकारे म्हणजे आनंदी सुखमय असं घरचं वातावरण कर. म्हणजे याच ठिकाणी स्त्रियावर फार मोठी जबाबदारी आहे. जसं आपण वेदात बघतो की त्या विद्वान होत्या, शेतीच्या कामामध्ये किंवा अनेक अशा प्रकारचे संशोधन केलं होतं की ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या ज्या ब्रह्मवादिनी होत्या त्यांनी काय केलं होतं, ब्रह्म परब्रह्म आत्मा या देखील संबंधी त्यांनी आपले विचार मांडलेले होते. तसं त्यांना कुटुंबाची देखील जबाबदारी दिली होती आणि ह्याच ठिकाणी तिचा पती जो आहे तो तिचं जेव्हा पाणीग्रहण करतो तेव्हा तो तिला पत्नीला म्हणत असतो की मी तुला आयुष्यभर काय करेल, या ठिकाणी जपेल आणि वार्धक्यापर्यंत मी तुझं संरक्षण करील किंवा तुला मी सुखामध्ये घरामध्ये वातावरणात ठेवील. म्हणजे अशा प्रकारे स्त्रीला एक प्रकारचा घरामध्ये भक्कम आधार प्राप्त होत असे. ती कुठल्याही गोष्टीवर डिपेंड नसून तिला या सर्व कुटुंबामध्ये तिला मानाचं मोठेपणाचं स्थान होतं. अशा प्रकारे ह्या सूर्याचं आज आपण या ऋग्वेदाच्या मंडलामध्ये सुक्ते पाहत आहोत, त्याचं वर्णन ऐकत आहोत. तर आता यानंतर मी तुम्हाला आता आपण ब्रह्मवादिनी वाकबद्दल माहिती घेऊया. तर या ठिकाणी ही ब्रह्मवादिनी वाक, विदुषी वाक ही अभृणी ऋषीची कन्या होती, म्हणून तिला या ठिकाणी अभृणी असं वाग्भृणी असं देखील संबोधल्या जात असे, या संबोधल्या जात असे. तर या म्हणजे वाक कन्येचे, वाक ऋषिकेचे ऋग्वेदामधील दहाव्या मंडलामध्ये तिचे आपल्याला एकशे पंचवीसावे सुक्त आढळून येते. तर या वाक ऋषिकेने सरस्वतीला प्रसन्न करून घेऊन तिने या ठिकाणी देवी सुक्त म्हणजे ऋग्वेदोक्त देवी सुक्त या नावाने तिचे मंत्र प्रसिद्ध आहेत. तिचे आठ मंत्र या ऋग्वेदामध्ये आहेत आणि तिने या ठिकाणी सरस्वती किंवा या ठिकाणी ब्रह्माबरोबर सायुज्यता आपल्या मंत्राद्वारे करून घेतली होती आणि ती अशा प्रकारे एकरूप झालेली होती ब्रह्माशी. तर ही जी वाक आहे तर तिने अनेक अशा प्रकारच्या शेतामध्ये म्हणजे आपण जे पाहतो की जे उत्कृष्ट बी बियाणे असतात तर त्या बी बियाण्याचं संशोधन देखील तिने केलेलं होतं आणि वेदोक्त मंत्रोच्चार करून ते बी बियाणे तिने या ठिकाणी निर्माण केलेले होते व ती शेतकऱ्यांना तिने ते समजावून सांगितले होते. आणि त्या काळाची जी म्हणजे अन्नाची गरज किंवा हे जीवनासाठी जे अन्न आवश्यक आहे त्याची निर्मिती जास्त प्रमाणात कशी करता येईल आणि उत्कृष्ट असे बी बियाणे कसे करता येईल यावर तिनं संशोधन केलं होतं आणि शेतकऱ्यांना ते ते बी बियाणे देऊन शेतीमध्ये तिने भरभराट अशा प्रकारच्या धान्याची निर्मिती केली होती. तर आजही आपण पाहतो की जेव्हा एका देशाची प्रगती पाहिजे असेल तर सजलाम सुफलाम देश पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला आपली जी नैमित्तिक गरज आहे ती अन्नाची पूर्ण झाली तरच देश या प्रगतीपथावर जातो. म्हणजे त्या काळात देखील या स्त्रियांनी समजून घेतलं होतं की या ठिकाणी आपल्या म्हणजे समाजाची प्रगती व्हायची असेल तर उत्कृष्ट बी बियाणे पाहिजे आणि त्याची शेती कशी करावी हे देखील तिने शेतकरी लोकांना समजून सांगितलं होतं. म्हणून काय सांगता येते, तिने जे बी बियाण्यावर संशोधन केलं असेल आज देखील आपण ते अन्नधान्य वापरत असो. अशा प्रकारे म्हणजेच हिला अन्नपूर्णा म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या अन्नाची गरज भागवण्यासाठी तिने अशा प्रकारचे प्रयत्न केले होते. म्हणजे या स्त्रिया म्हणजे ब्रह्म, परब्रह्म किंवा वैदिक सुक्त किंवा या ठिकाणी सगळ्याच गोष्टीमध्ये त्या हुशार होत्या, विद्वान होत्या. त्यांनी आपल्या ज्ञानाचा ठसा उमटला होता. त्याचबरोबर समाज जीवनाची जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यावरही त्यांचं लक्ष केंद्रित केलं होतं. आजही आपण अनेक अशा प्रकारचे बी बियाण्यावर संशोधन करतच आहोत, म्हणजे ही प्रक्रिया सतत चालतच आहे. तर अशा प्रकारच्या या स्त्रियांची माहिती आपल्याला वेदकालीन फार अल्प स्वरूपात प्राप्त होते. आणि हे जे सुक्त आहेत तर त्या सुक्तामध्ये कुठे अशा म्हणजे प्रत्यक्षपणे त्यांचे सुक्त आपल्याला आढळून येत नाही, तर दोन सुक्ताच्या मध्ये या स्त्रियांचे सुक्त कधी कधी आढळून येतात. आणि म्हणावा असा त्या संबंधीचा अभ्यास किंवा संशोधन जास्त न झाल्यामुळे मला वाटतं की आजच्या स्त्रियांना याची माहिती मिळावी की प्रत्येक स्त्री ही कर्तृत्ववान असते, प्रत्येक व्यक्ती म्हणजे मुळातच हुशार असते, परंतु आपल्या बुद्धीला चालना देऊन अशा प्रकारचे कार्य घडवून आणणं हे प्रत्येक कुटुंबातील समाजातील महिलेचं कार्य आहे. आणि आजच्या आधुनिक म्हणजे मुलींना हे समजावं की आज जरी स्त्रिया चंद्रावर जात असल्या तरी आपल्याही म्हणजे पाच हजार वर्ष वर्षापूर्वीच्या स्त्रिया, वेदकालीन स्त्रिया त्याही कमी नव्हत्या. त्या त्या समाजाला आवश्यक असणाऱ्या गोष्टीमध्ये त्यांनी समाजाला हातभार लावला होता. अशा अनेक अशा विदुषीचं आपण पुढच्याही भागामध्ये आपण वर्णन करूया, ऐकूया. जी काही माहिती मिळते ती थोड्याफार प्रमाणामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आवडल्यास पहा तुम्ही, आणि कसं वाटतं की आपल्या ज्या पूर्व स्त्रिया होत्या म्हणजे त्या सुद्धा किती हुशार होत्या असं आपण वरचेवर त्यांच्याबद्दलची माहिती घेत जाऊ. पुढच्या भागामध्ये आणखी नवीन विदुषीबद्दल त्यांनी काय केलेलं कार्य आहे ते पाहूया. धन्यवाद.